कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शरण पाटील यांच्या शुभ हस्ते बीटीसी मोबाईल शॉपीचे भव्य शुभारंभ कार्यक्रम संपन्न. मुरुम, तारीख 30. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बीटीसी मोबाईल शॉपीचे दिनांक 30 वार रविवार रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते भव्य शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला. मुरुम शहरातील प्रतिष्ठित इलेक्ट्रॉनिक्स वस्तू विक्री व्यापारी बसवराज पाटील आळंगेकर यांनी शहरात गेले अनेक वर्षापासून सेवा देत आहेत. पुढे मुले पंकज पाटील आणि संकेत पाटील यांनी नव्याने विकसित होत असलेल्या तंत्रज्ञानानुसार नामांकित कंपनीचे मोबाईल, फ्रीज, TV, refrigerator, लॅपटॉपसह अनेक वस्तूची उपलब्धता मुरुम शहरात करून दिली. दिनांक 30 रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्राहकांच्या सेवेसाठी बीटीसी मोबाईल शॉपीची स्थापना करून शरण पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा थाटात पार पडला. या प्रसंगी पाटील परिवाराच्या वतीने शरण पाटील यांचा यथोचित सत्कार करून महात्मा बसवेश्वर प्रतिमा भेट दिली. यावेळी बेळंब माजी सरपंच महानंद कलशेट्टी, कंटेकूर माजी सरपंच गोविंद पाटील, दत्ता चटगे, योगेश राठोड, राजू मुल्ला आदींची उपस्थिती होती. शरण पाटील यांनी नव्याने स्थापना करण्यात आलेल्या शॉपीचे व यापूर्वी मार्केट कमिटी शेजारी स्थापना करण्यात आलेल्या बसवराज टीव्ही सेंटर येथे भेट देऊन मुरुम शहरात सर्व काही वस्तू उपलब्ध होत असल्याने आनंद व्यक्त केला व त्याचबरोबर युवक वर्ग व्यवसायाकडे वळत असल्याने समाधान व्यक्त केले. शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी बसवराज पाटील आळंगेकर, पंकज पाटील, संकेत पाटील, दिगंबर मुतकन्ना, ओमकार पाटील, प्रसाद पाटील, बाबुराव पाटील, आप्पासाहेब बिराजदार, शैलेश येळसंगे, संगमेश्वर लामजाने, अप्पू दलाल, दीपक हुळमुजगे, विठ्ठल चटगे, गंगा बंडगर, गुरुनाथ चिंचनसुरे आदीसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.